राधेबेटिंग अँपवर युवकाची पंचवीस लाखांची फसवणूक झाल्याप्रकरणी तात्काळ चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिले आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की मदनकुमार धनाजी राठोड, राहणार कल्याणनगर, आसरा धुळे सोलापूर या युवकानं दिलेल्या तक्रारीनुसार त्याचा मित्र सुदर्शन लवटे याच्या सांगण्यावरून राधेबेटिंग या ऑनलाईन ॲपवर पैसे गुंतवले होते. या ॲपवर पैसे गुंतवल्यानं दोन महिन्यात ते पैसे डबल होणार होते असं त्यानं सांगितल्यानं मदनकुमार धनाजी राठोड यानं थोडे थोडे करत चेकद्वारे तब्बल पंचवीस लाख रुपये या ऑनलाईन ॲपवर गुंतवले. दरम्यान दोन महिन्यांनी पैसे डबल होतील अशी आशा या तरुणाला होती, मात्र दोन महिने उलटले तरी पैसे डबल झाले नाहीत. याचा जाब राठोड यानं सुदर्शन लवटे याला विचारल्यावर त्यानं उडवाउडवीची उत्तर देत आपल्यालाच जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचं मदनकुमार धनाजी राठोड यांनी सांगितलं.
मदनकुमार धनाजी राठोड, राहणार अक्कलकोट. अ, सुदर्शन लवटे हा माझ्याकडं साधारणतः गेल्या वर्षी आला आणि सांगितला की असं असं राधेबेटिंग अँपमध्ये तू पैसे गुंतव आणि तुझे एका व एक सहा महिन्यात डबल होऊन जातील पैसे. मग दोन तीनदा माझ्या घरला आला, पैसे लाव लाव म्हणून. शेवटी माझ्या मोबाईलमध्ये ॲप ओपन करून दिला मला. मग ओपन करून दिल्यावर मी एक चार महिन्यात चेक स्वरूपात आणि सोनं गहाण ठेवून आणि अ, घरातले थोडे पैसे घेऊन आणि मित्रांकडनं उसने घेऊन त्याला एक पंचवीस लाख रुपये दिलो. ते माझ्याकडे पुरावा आहे दिलेलं. मग अ, माझे का चार महिन्यात पैसे काय डबल झाले नाही. शेवटी अजून तो माझ्या घरला येऊन मलाच दमदाटी करून, गावगुंडाकडून अ, जीव मारण्याची धमकी देऊन, मेसेज करून आणि मेसेज हे ते करून, उलट तूच मला अजून चार लाख रुपये दे असं दमदाटी करायला. मग माझं मानसिक स्थिती बरोबर नव्हती. मला अ, आत्महत्या करण्याशिवाय दुसरा कायच पर्याय नव्हता याच्यात. अक्कलकोटमधील विशाल मुन्ना राठोड हे हे ते बॅ बेटिंग ॲप राधे बेटिंग ॲपचे मुख्य हेनीच आहेत आणि त्यांना घाबरून कोणसुद्धा अ, त्यांच्या विरोधात तक्रार देत नाही, काय देत नाही. आणि भरपूर लोक त्यांच्या अ, पासून असं हे राधेबेटिंग अँपमध्ये पैसे गुंतवून पळून गेलेत. कोण ज्या ह्यांनी जीवे मारण्याची धमकी देतो असं तसं करून अ, त्यांच्या विरोधात कोणच बोलत नाही. आज मी त्यांच्या विरोधात अ, बोलत आहे तरी त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि माझ्या जीवाला त्यांच्यापासून धोका आहे.
दरम्यान या राधेबेटिंग अँपवर आपली फसवणूक झाल्याचं समजताच आपण तात्काळ सोलापूरचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेऊन त्यांना तक्रारी अर्ज दिला. याबाबत त्यांनी तातडीने दखल घेत विजापूर नाका पोलीस स्टेशनला या अर्जाची सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिल्याचं देखील मदन राठोड यांनी सांगितलं.
विजापूर नाका पोलीस स्टेशनला.
हां.
हं.
काय झालं?
अ, तक्रार काल दिलेली आहे. साहेबांनी आश्वासन दिलं आहे की सी पी साहेबांनी की बाबा त्याच्यात तुला न्याय मिळवून देतो आणि कोण मुन्ना राठोड, विशाल राठोड कोण का असेना त्यांच्या विरोधात आम्ही कठोर कारवाई कर करतो म्हणून असं हे केलेत. ॲप त्यानं हे मुन्ना राठोडची वैयक्तिक I D आहे. ह्या I D प्रमाणे तो माझ्या मोबाईलमध्ये I D टाकणार आणि पासवर्ड पण, पासवर्ड आपल्या मनावर असते. आपण पासवर्ड टाकल्यानंतर तो ॲप चालू होतो. ॲप चालू झाल्यानंतर त्याच्यात आपण पैसे मी गुंतवलो होतो आणि मला काय म्हणले, तू फक्त पैसे गुंतव आणि पैसे डबल करायचं माझ्याकडे लागलं असं म्हणून त्यानं मी एकदा पहिल्या सुरुवातीला दोन लाख गुंतवलो, पैसे आले नाही. मग त्यांनी म्हणले नाही मदन तू अजून गुंतव, बघ आमच्यावर भरोसा ठेव, मी हाय तुझ्या पाठीशी असं म्हणून त्यांनी माझ्याकडनं वेळोवेळी चेक स्वरूपात असं पैसे हे ते रोख स्वरूपात घेऊन पंचवीस लाख रुपये माझी फसवणूक केले. पण पैसे काय माझे डबल झाले नाहीत. असे भरपूर जण गुंतवलेत, पण त्यांच्या विरोधात बोलायला त्या लोकांकडे डेअरिंग नाही, कोणाकडे बी हे ना उद्या मारून टाकेल आपल्याला, त्या भीतीपोटी कोण पण येत नाही समोर. बोरोटीचे सागर चव्हाण म्हणून एक आमचा मित्र आहे, सट्ट्यामध्येच तो एक पाच सहा महिन्यामागं फाशी घेऊन देणं करून फाशी घेऊन मेलेला आहे अक्कलकोटमध्येच. मी हे माझ्यासोबत जे घटना झाली आहे हे चार वर्षा चार वर्षापासून मी सोलापूरच्या कल्याणनगरमध्ये राहत होतो, त्या टायमाला हे गुंतवणूक झालेली आहे. माझ्यासोबत मी जे राधे ॲपमध्ये जे गुंतवलो पैसे ते कल्याणनगरमध्ये असताना गुंतवलो. हे राधेबेटिंग अँपमध्ये मी स्वतः फसलो. मी लोकांना जाहीर आवाहन करतो की बाबा त्या ॲपमध्ये दुसरे कोणी पण पैसे गुंतवू नका आणि आमिषाच्या बळी पडू नका.
दरम्यान सोलापूरचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी विविध उपाययोजना केल्या आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलाकडून कठोर कारवाई देखील केली जात आहे. सोलापुरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तालय सक्रियपणे काम करत आहे. त्यांनी अनेक सराईत गुन्हेगारांना आतापर्यंत तडीपार केलं असून काही गुन्हेगारांवर एम पी डी ए अंतर्गत देखील कारवाई करून स्थानबद्ध करण्यात आलं आहे. गुंडागर्दी, दादागिरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांच्या चांगल्याच मुसक्या आवळल्यानं इथल्या गुन्हेगारी प्रवृत्तीला बऱ्यापैकी आळा बसला आहे. याशिवाय सण, उत्सव आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमांच्या वेळी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी ते विशेष काळजी घेतात. शांतता समितीच्या बैठका घेऊन नागरिकांना नियमांचं पालन करण्याचं आवाहन देखील त्यांनी आतापर्यंत सातत्यानं केल्यानं शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यात मोठं यश मिळालं आहे.